मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण ग्रामसेवक लेक्चरला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणती गायीची जात उत्तर भारतात आढळते परंतु त्या जातचे बैल कामास योग्य नसतात? तर ऑप्शन आहे साहिवाल, सिंधी, गीर, देवणी. तर आपलं राईट आन्सर आहे साहिवाल, हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, दूध उत्पादन व शेती कामासाठी उपयुक्त काँक्रेज गायीची जात कोणत्या भागात आढळते? तर कोणत्या भागात आढळते? गुजरात, कर्नाटक, राजस्थान, महाराष्ट्र. तर आपला राईट आन्सर काय येणार? गुजरात. गुजरात भागात आढळते काँक्रेज गायीची जात. आणि ती कोणत्या दुहेरी उत्पादनासाठी आहे? दूध उत्पादन आणि शेतीकामासाठी. नेक्स्ट आहे, फळझाडाच्या लागवडीसाठी खालीलपैकी कशाची गरज असते? तर कशाची गरज असते? जमीन, पाणी, योग्य तापमान, वरीलपैकी सर्व. तर आपलं राईट आन्सर काय येणार? वरीलपैकी सर्व. नेक्स्ट आहे, केळी निसवल्यापासून किती दिवसात घड तयार होतात? तर किती दिवसात होतात? 50 ते 60, 60 ते 70, 70 ते 80, 80 ते 100. आपलं राईट आन्सर काय येणार? 80 ते 100 दिवसात. 4 नंबर हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, भारतातील किती लाख हेक्टर जमीन जंगलाखाली आहे? तर ऑप्शन आहे 55, 65, 75, 85. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 75 लाख हेक्टर जमिनी जंगलाखाली आहे भारतातील. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र व गुजरात या राज्यांच्या सीमेवरील नाशिक जिल्ह्यातील निसर्गरम्य स्थळ कोणतं आहे? तर इगतपुरी, अमळनेर, सुरगाणा, सापुतारा. तर आपलं राईट आन्सर काय येणार? सापुतारा हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळचे MIDC मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? तर पुणे, औरंगाबाद, नागपूर, मुंबई. तर आपलं राईट आन्सर काय येणार? तर आपलं राईट आन्सर आहे 2, औरंगाबाद. तर आपलं राईट आन्सर 2 आहे औरंगाबाद. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे MIDCचे मुख्यालय हे औरंगाबाद येथे आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हे कोणते? तर अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली. तर आपलं राईट आन्सर काय येणार? तर आपलं राईट आन्सर आहे गोंदिया, गडचिरोली हे महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हे आहे.
नेक्स्ट आहे, सन 2001-2011 या दशकात जिल्ह्यातील इतर कोणत्याही जिल्ह्यांमध्ये अधिक म्हणजे जवळजवळ 36% इतकी लोकसंख्या वाढ झाली. तर कोणत्या जिल्ह्याची? मुंबई उपनगर, ठाणे विभाजनपूर्व, औरंगाबाद, पुणे. तर आपलं राईट आन्सर काय येणार? ठाणे या जिल्ह्याची विभाजनपूर्व 36% इतकी लोकसंख्या वाढ झाली. ते कोणते दशक होते? 2001 ते 2011. नेक्स्ट आहे, भुईमुगाच्या शेंगदाण्यात किती टक्के तेल असते? तर 40 ते 50, 50 ते 60, 2 किलो, 3 किलो. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 73 नंबरचं आपलं राईट आन्सर आहे 40 ते 50 किलो, सॉरी टक्के तेल असते. आंब्यात कोणते जीवनसत्व असते? अ, ब, क, ड. तर आपला राईट आन्सर आहे अ. कुळ कायदा किती साली अस्तित्वात आला? तर किती साली अस्तित्वात आला कुळ कायदा? ऑप्शन आहे 1909, 1912, 1950, 1955 ते 57. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 1955 ते 1957. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणती फळे झाडावरून तोडल्यानंतर परंतु विक्रीपूर्वी पिकविली जातात? तर संत्री, मोसंबी, लिची, आंबा, केळी, द्राक्ष, बोर. तर आपला राईट आन्सर आहे आंबा आणि केळी ही कच्ची झाडावरून तोडतात, परंतु विक्रीपूर्वी त्याला पिकविली जातात आणि ते पिकतात पण. नेक्स्ट आहे, लिंबूमध्ये कोणते जीवनसत्व विपुल प्रमाणात असते? तर कोणते जीवनसत्व लिंबूमध्ये विपुल प्रमाणात असते? अ, ब, क, ड. तर आपलं राईट आन्सर आहे क. नेक्स्ट आहे, इसवी सन 1963मध्ये च्या अध्यक्षतेखाली समितीने ग्रामपंचायतींना किमान दरडोई 1 रुपया याप्रमाणे अनुदान दिले जावे अशी शिफारस केली होती. तर कोणत्या समितीच्या नेतृत्वाखाली शिफारशीने? Balwantrao Mehta, M S. Sindhvi, Baburao Kale, K Santhanam. तर आपला राईट आन्सर काय येणार? के संथानम या समितीच्या शिफारशीने. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? तर कोणत्या वर्षी संमत करण्यात आला महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम? 1957, 1958, 1961, 1962. तर आपला राईट आन्सर काय येणार? 1958. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणती संस्था स्थानिक स्वराज्य संस्था नाही? तर नगरपालिका, महानगरपालिका, कटक मंडळ, राज्य परिवहन महामंडळ. तर आपला राईट आन्सर काय ना? राज्य परिवहन महामंडळ हे स्वराज्य संस्था नाही, स्थानिक स्वराज्य संस्था ही नाही. नेक्स्ट आहे, सरपंचाच्या गैरहजेरीत हा त्याचे काम पाहतो. तर कोण पाहतो? ग्रामसेवक, ग्रामपंचायत, उपसरपंच, ज्येष्ठ पंच. तर आपला राईट आन्सर काय ना? उपसरपंच. नेक्स्ट आहे, या अधिकाऱ्याचे ग्रामपंचायत सचिवावर नजीकचे नियंत्रण असते. तर कोणाचे असते? गटविकास अधिकारी, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि तहसीलदार. तर याच्यापैकी कोणाचं असते? तर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचे. नाही, कन्फ्यूज आहे, सॉरी हा, गट विकास अधिकारी आहे याचा आन्सर. गट विकास अधिकाऱ्याचे असते. सचिवावर नियंत्रण हे गट विकास अधिकाऱ्याचे असते. राईट केलाय, बरोबर आहे. आता ते ऑप्शनमध्ये माझं चुकलं होतं. या अधिकाऱ्याचे ग्रामपंचायत सचिवावर नियंत्रण असते. तर कोणाचे असते? गटविकास अधिकाऱ्याचे. ग्रामसभा आयोजित करण्याचे काम खालीलपैकी कोण करतो? तर कोण करतो? सरपंच, ग्रामपंचायत सचिव, पोलीस पाटील, तलाठी. तर आपला राईट आन्सर काय ना? ग्रामपंचायत सचिव ही ग्रामसभा आयोजित करण्याचे काम करतो. अशोक मेहता समितीने पंचायत राज व्यवस्थेतील खालीलपैकी कोणत्या घटकास सर्वाधिक महत्त्व दिलेले दिसून येते? तर कोणते? ग्रामपंचायत, ग्रामसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती. तर आपला राईट आन्सर काय ना? जिल्हा परिषद त्याला जास्त महत्त्व दिल्याचे दिसून येते अशोक मेहता समितीने. जिल्हा परिषदेच्या नेक्स्ट आहे, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीवर अनुसूचित जाती जमातीच्या सदस्यांना प्रतिनिधित्व असते. तर किती? 1, 2, 3, 4. तर 2 सदस्यांना प्रतिनिधित्व असते जिल्हा परिषदेच्या अनुसूचित जाती जमातीच्या 2 सदस्यांना. तर आता नेक्स्ट आहे, ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक हा यांचा प्रतिनिधी म्हणून काम पाहतो. तर कोणाचा प्रतिनिधी म्हणून काम पाहतो? ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक, सरपंच, गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अध्यक्ष. तर आपलं राईट आन्सर काय येणार? मुख्य कार्यकारी अधिकारी. नेक्स्ट आहे, ग्रामपंचायतीच्या करामध्ये खालीलपैकी कोणत्या कराचा अंतर्भाव होतो? करमणूक कर, सर्वसाधारण स्वच्छता कर, दिवाबत्ती व पाणीपट्टी कर, वरीलपैकी सर्व. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 4 नंबर, वरीलपैकी सर्व.
नेक्स्ट आहे, ग्रामसूचीमध्ये एकूण किती विषय समाविष्ट आहेत? तर ग्रामसूचीत किती विषय समाविष्ट आहे? 72, 78, 49, 63. तर आपला राईट आन्सर काय ना? 78. नेक्स्ट आहे, झाडे तोडण्याबाबत महाराष्ट्र अधिनियम कोणत्या साली करण्यात आला? तर कोणत्या साली करण्यात आला? 1927, 1964, 1966, 1988. तर आपला राईट आन्सर काय येणार? आपला राईट आन्सर आहे 1966. झाडे तोडण्याबाबत महाराष्ट्र अधिनियम 1966 साली करण्यात आला. नेक्स्ट आहे, सामान्यतः ग्रामीण भागाच्या दृष्टीने इंधनासाठी अधिक उपयुक्त असलेले कोरडवाहू झाड कोणते? तर कोणते? सागवान, आंबा, सुबाबूळ, निलगिरी. तर आपलं राईट आन्सर आहे सुबाबूळ. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणता घटक हा पिकांच्या रचनेवर परिणाम करणारा आर्थिक घटक आहे म्हणजे असे म्हणता येणार नाही? तर शेतीचा आकार, उत्पादन साधनांची उपलब्धता, हवामान, किंमत आणि उत्पन्न महत्मीकरण. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 68 नंबरचं क्वेश्चन आहे, हवामान हे आपलं राईट आन्सर आहे. हवामान हे आपलं राईट आन्सर आहे. रचनेवर परिणाम करणारा घटक हा पिकांच्या रचनेवर परिणाम करणारा आर्थिक घटक आहे असे म्हणता येईल, म्हणजे याचे हवामानाचे परिणाम होऊ शकत नाही. तेलबियांचा राजा कोणते पीक आहे? तर कोणते पीक आहे तेलबियांचा राजा? भुईमुग, करडई, सूर्यफूल यापैकी नाही. तर आपला राईट आन्सर आहे भुईमुग. खालीलपैकी कोणत्या म्हशीच्या जातीच्या दुधात जास्तीत जास्त फॅटचे प्रमाण असते? तर ऑप्शन आहे सुरती, पंढरपुरी, जाफराबादी, दिल्ली मुर्रा. तर आपलं राईट आन्सर काय येणार? सुरती. नेक्स्ट आहे, भारताचा दूध उत्पादनात आता कितवा क्रमांक आहे? तर भारताचा दूध उत्पादनात पहिला क्रमांक आहे. झाडांचे वय कशावरून ठरवितात? तर झाडांच्या खोडावरून, झाडांच्या पानांची संख्या, पानांचा रंग, झाडांची उंची. तर आपलं राईट आन्सर काय येणार? झाडांच्या खोडावरून.
मिश्र शेती म्हणजे काय? तर एकाच वेळी दोन किंवा त्यापेक्षा जास्त पिके घेणे. 2 नंबर आहे कृषीबरोबर पशुपालन करणे, एका वर्षी एक व दुसऱ्या वर्षी दुसरे पीक घेणे, एकाच वर्षी सर्व पीक घेणे. तर आपलं राईट आन्सर काय येणार? एकाच वेळी दोन किंवा त्यापेक्षा जास्त पिके घेणे म्हणजेच मिश्र शेती होय. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रात कृषी दिन कोणाच्या जन्मदिनी पाळतात? तर कोणाच्या जन्मदिनी पाळतात? शंकरराव चव्हाण, यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक. तर आपला राईट आन्सर आहे ऑप्शन 4, सुधाकरराव नाईक यांच्या जन्मदिनी कृषी दिन म्हणून पाळतात. 10 गुंठे जमीन क्षेत्र म्हणजे किती हेक्टर होय? तर 10 गुंठे जमीन क्षेत्र म्हणजे 1 हेक्टर होय. आंब्याची कोणती जात अनियमित बहार देते? तर नीलम, रत्ना, दशेरी, मल्लिका. तर आपलं राईट आन्सर काय ना? दशेरी हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, गव्हामध्ये आढळणारे प्रथिने कोणते आहे? तर ग्लुकोज, फ्रुक्टोज, प्रोटीन, ग्लुटेन. तर आपलं राईट आन्सर आहे ग्लुटेन. ग्लुटेन हे आपलं राईट आन्सर आहे. गव्हामध्ये ग्लुटेन हे प्रथिने आढळते. कोणत्या खतात नत्राचे प्रमाण सर्वात जास्त असते? तर कोणत्या खतात असते नत्राचे प्रमाण सर्वात जास्त? शेणखत, कंपोस्ट खत, कोंबडी खत, भुईमुग पेंड. तर आपला राईट आन्सर काय ना? भुईमुग पेंड. यात नत्राचे प्रमाण जास्त आहे. मक्याची कोणती जात चाऱ्यासाठी प्रसिद्ध आहे? तर कोणती जात प्रसिद्ध आहे? डेक्कन हायब्रिड, गंगा सफेद, आफ्रिकन टॉल, गंगा 5. तर आपला राईट आन्सर काय ना? 97 नंबरचं आफ्रिकन टॉल. कागद बनविण्यासाठी खालीलपैकी कोणत्या वृक्षाचा उपयोग होतो? तर कोणत्या वृक्षाचा उपयोग होतो कागद बनविण्यासाठी? साग, बांबू, तेंदू, खैर. तर आपला राईट आन्सर काय ना? 2 नंबर ऑप्शन बांबू. साग कागद बनविण्यासाठी बांबू या वृक्षाचा उपयोग होतो. नेक्स्ट आहे, भारतीय धवल क्रांतीचे जनक कोणास म्हणतात? धवल क्रांती म्हणजे दुग्ध क्रांती. तर doctor Kalam, doctor Bhabha, doctor Swaminathan, doctor Verghese Kurien. तर 99 नंबरचा क्वेश्चन आहे, आपला राईट आन्सर आहे 4, डॉक्टर वर्गीस कुरियन यांना धवल क्रांतीचे जनक असे म्हणतात. भातावर पडणारी महत्त्वाची कीड खालीलपैकी कोणती आहे? तर कोणती आहे? खोडकिडा, मावा, खोडमाशी, शेंडेअळी. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? खोडकिडा. भातावर खोडकिडा महत्त्वाची कीड आहे. नेक्स्ट आहे, भारतीय स्वातंत्र्य चळवळीशी सॉरी, भारतीय स्वातंत्र्य चळवळीशी व ताराबाई मोडक यांनी स्थापन केलेल्या ग्राम बाल शिक्षण संस्थेशी निगडीत असलेले ठाणे जिल्ह्यातील स्थळ कोणते आहे? तर डहाणू, बोर्डी, तलासरी, कोसबाड. तर आपला राईट आन्सर काय येणार? बोर्डी. बोर्डी हे आपलं राईट आन्सर आहे. फिल्म आणि दूरचित्रवाणी शिक्षण केंद्र राज्यात कुठे आहे? तर पुणे, कोल्हापूर, मुंबई, नागपूर. तर आपला राईट आन्सर काय येणार? पुणे येथे आहे. फिल्म आणि दूरचित्रवाणी शिक्षण केंद्र राज्यात पुणे येथे आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रात जून ते सप्टेंबर या कालखंडात बऱ्यापैकी पाऊस पडतो. हा पाऊस अरबी समुद्रावरून येणाऱ्या मोसमी वाऱ्यापासून पडतो. तर कोणत्या? नैऋत्य मोसमी वारे, ईशान्य, आग्नेय, वायव्य. तर आपलं राईट आन्सर काय येणार? नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पडतो. एक ऑप्शन हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, राज्यस्तरीय या एकाच जिल्ह्याची सीमा कोणत्या राज्याशी संलग्न आहे? राज्यस्तरीय. नेक्स्ट आपला ऑप्शन आहे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, मुंबई उपनगर. तर आपला राईट आन्सर काय येणार? सिंधुदुर्ग. राज्यस्तरीय सिंधुदुर्ग या एकाच जिल्ह्याची सीमा राज्याशी संलग्न आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात शिवनेरी गडावर शिवरायांचा जन्म झाला. शिवनेरी हा किल्ला या प्राचीन घराण्याचा कालखंडातील आहे. तर कोणत्या प्राचीन घराण्याच्या कालखंडातील आहे शिवनेरी हा किल्ला? तर ऑप्शन आहे राष्ट्रकूट, शिलाहार, सातवाहन, यादव. तर आपला राईट आन्सर काय आहे? सातवाहन. सातवाहन या राजघराण्याच्या कालखंडातील आहे शिवनेरी हा किल्ला. नेक्स्ट आहे, पुणे येथील शेअर बाजार खालीलपैकी कोणत्या वर्षी स्थापन झाला? तर कोणत्या वर्षी स्थापन झाला पुणे येथील शेअर बाजार? 1877, 1894, 1948, 1982. तर आपला राईट आन्सर काय येणार? राईट आन्सर आहे 1982 साली स्थापन झाला. नेक्स्ट आहे, गोदावरी नदीवरील जायकवाडी जलविद्युत प्रकल्प आता पूर्ण झाला आहे. या प्रकल्पास खालीलपैकी कोणत्या देशाचे सहाय्य लाभले? तर कोणत्या देशाचे सहाय्य लाभले आहे गोदावरी जायकवाडी जलविद्युत प्रकल्प यासाठी? चीन, जपान, कॅनडा, अमेरिका. तर आपलं राईट आन्सर काय येणार? अमेरिका.
अमेरिका हे आपलं राईट आन्सर आहे. जवाहरनगर भंडारा व वाडी नागपूर हे ठिकाणे खालीलपैकी कशाकरता प्रसिद्ध आहे? तर कशाकरता प्रसिद्ध आहे? कागद उत्पादन, संरक्षण साहित्य निर्मिती, कापड गिरण्या, मॅंगनीज शुद्धीकरण कारखाने. तर आपलं राईट आन्सर आहे संरक्षण साहित्य निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे वाडी आणि भंडारा. जवाहरनगर भंडारा आणि वाडी नागपूर हे ठिकाण संरक्षण साहित्य निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. नेक्स्ट आहे, शेम या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर कोणता आहे समानार्थी शब्द शेम? श्रम, शिक्षा, कल्याण, शांती. तर आपला राईट आन्सर आहे कल्याण. नेक्स्ट आहे, खालील पर्यायापैकी विशेषणाचा पर्याय नसलेला शब्द ओळखा. तर ऑप्शन आहे पूर्ण, कपिलागाय, हिंदी महासागर, असुर. तर आपला राईट आन्सर काय ना? असुर. श्वास शिजणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ दर्शवणारा पर्याय निवडा. उच्छ्वास, विश्वास, अविश्वास, श्वासोच्छ्वास. तर आपलं 3 नंबरचा राईट आन्सर काय येणार? उच्छ्वास. श्वास शिजणे म्हणजेच उच्छ्वास, म्हणजेच गुदमारणे, कोंडणे, उच्छ्वास जोरात सोडणे श्वास. नेक्स्ट आहे, डाळ शिजणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ दर्शवणारा पर्याय निवडा. काम न होणे, दाद लागणे, विजयी होणे, थक्क होणे. डाळ शिजणे म्हणजेच विजयी होणे.